उधर ये रे बाबा. अरे बाबा. अरे बाबा.
इधर से खींच रहे.
धीरे धीरे लग जाएगा उसको, रुक रुक.
इथं मुंडकं काढून
यांना हा.
ब्लॉक करायचं काय तयार?
त्या टायरापासून इथं हे लाल लावलं का इथं मुंडकं काढलं.
हा द्या की मग मी करतो, तुम्ही बोला फक्त.
नाही, माझं नाही.
हां
असं तर यांनी फोन केलेला आहे आपल्याला दादांनी. आणि इथं साप ह्याच्यात आहे ना,
हा
हां हां, ह्याच्यात.
ह्याच्यात आहे ना साप? ठीक आहे.
नाही, ते असं रेकॉर्डिंग करून बोलते रे बाबा ते.
हां, असं आहे का?
अच्छा, तर बघू आता हे दगडी काढल्यानंतर मित्रांनो
इथं
दिसेनच साप. तर तितके लांबलचक मोठा आहे, म्हणजे दामन असणार आहे. तर बघूया आता कोणता साप असणार आहे इथं ते.
चांगला मोठा आहे.
पूर्ण बघितलं का तुम्ही?
हा
हां, मी
किती
पूर्ण तुमच्या पायापाशी मध्ये गेला.
हो का, इकडे या सर, इकडे या.
व्हिडिओ आहे का?
हां, माझ्याकडे थोडा व्हिडिओ आहे,
दाखवा ना व्हिडिओ, दाखवा ना.
आता तेच आहे की दुसरं कोणतं काम आहे ते?
पण नेमकं कोणता आहे ते नाही माहीत.
तुम्ही किती लांब आहे तुमच्या अंदाजे?
मामा एवढाच वावर आहे.
अच्छा, ओके. म्हणजे दामन असेल मग.
हो, मग काही असो, पण ते कसं आहे, भीतीचं वातावरण नको ना.
भीती वाटते. हां, बरोबर.
इथं कसं लेबर राहते, हे राहते, रात्री 3-3 वाजता उठून काम करते.
हो का, हे मी नॉर्मल थोडा व्हिडिओ काढलेला होता.
तिकडून आला का तो?
रात को 3 बजे उठ के काम करते हम.
हे पहिले तिकडं मला दिसला, पण ते साप होता, त्यानं असा फणा काढला होता.
हां,
पण हे नेमकं काय आम्हाला त्याचं काय माहिती नाही.
ह्यो कशावरून हे आणि तो ह्यो कशा?
तुम्हाला दाखवतो ना मी इथं थोडं, त्याच्यामध्ये तेवढं क्लिअर.
हात घाल नको बा, तुला धरल कच होण्या ते.
त्यांचं त्या मामा त्यांना त्यांचं माहीत असते का कसं पकडायचं काय.
हे चार पाच गट्टू काढले की भेटून जाईल, नाही तर मग पुढं गेला तर अवघड होईल.
खत्म हो जाएगा यार।
अरे हो जाए, कुछ नहीं होता.
नाही खतम होगा, खींच तू थोडं खींचिए.
वो छोड़ दे रे उसको.
हाँ तो निकाल, डर मत, कुछ नहीं करेगा, धामन सांप है वो.
धामण आहे.
भाई, पक्का धामन सांप है, बिना जहर वाला. इधर से निकाल, ये निकाल, ये ऊपर का.
अहो ते आम्हाला भीती वाटते ते.
अरे बाबा,
किधर है?
उधर ये रे बाबा. अरे बाबा, अरे बाबा,
किधर है?
इधर से खींच रहे साला, उधर खींच रहे.
ओ ये ज्ञान आहे.
ते बा धरलं.
ओ इकडे घ्या. तो का इथे त्याचं मुंडकं इथे. हा, अभि दिखा मेरे को. हा, तुम्ही हा तुमच्या पायाच्या खाली बघा आता. तंतर निराव तुम्ही माझा घ्यायला आणखी.
ए यार
हा, तिथं आहे.
हाय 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 हाय.
हा, म्हणजे केवढं आहे ते? हा
काय काय तसं.
हा, दिसलाय त्यांना, दिसलाय.
ते याच्यात घुसतंय ना.
तुमचा ब्लॉक मी काढतो, हो नका. तुम्ही आमची चड्डी लाल करण्यावर आहे. पकडा घ्या.
हा, हात धरलं.
पकडलाय पण हे काढा ना तुम्ही हे.
धीरे धीरे लग जाएगा उसको, रुक रुक.
हे इधर, हे इकडे.
हा, ते दिसतंय मला.
आम्ही तुमचा हे इथं मुडकं, हे हे हे. हा, मम्मी मला रे बाप्पा. ओ मम्मी, इकडे नको रे बाबा.
महाराज के गले में डाल दो.
रुको, एक मिनट रुको, एक मिनट रुको जरा, वीडियो निकालने दो हमें आपका.
हाँ, खाली एक ऐसे इशारा कर.
नहीं नहीं, वो
ओ कुछ नहीं करेगी.
नहीं रे बाप, अपना हिम्मत
तर धामण म्हणतात हात लावायचा होता आणि किती घाबरतात बघा मित्रांनो.
नाही, आपण
इसको मुंडी
तर हा आहे धामण साप.
पाहिलेलं नाही ना ते.
देखो, इस धामन है, इसका मुंडी लंबा है.
हम्म हम्म.
तर लोक म्हणतात की
अरे ते कसलं येडा घालायला ते.
हाँ, चलो चल माल खत्म हो गया जी.
त्याचा बघू शकता तुम्ही कसा कलर आहे.
ह्याच्यामध्ये
चावल्यावर परड चावते का त्यावर?
बोलते हैं ना, केवल पूंछ से मारती हैं ऐसे.
याला चावल्यावर काय होतं समजा, याचे लक्षणं काय आहेत? जर आपल्याला समजा चुकून यादा कदाचित चावलं तर?
परडाचा काय विषय आहे मला सांग ना.
नेमकं कोणत्या साप सांगू, धामणचं सांगू का परडचं सांगू, सांगा.
पर आहे धामण होतं की परड आंबे पाड खायला.
पकडलाय आपण धामण. काय करायचं तर ते आम्हाला सांगा ना, मग तुमच्या ब्लॉकमध्ये आम्हाला कळेल ना.
धामणच आहे ना हे ना.
हा हो, ही धामणच आहे बाबा.
हे धामण आहे. धामणची शेपटी बघा अशी जाळीदार असते आणि टोकदार असते.
हां. हम्म. हम्म.
मगाशी तुम्ही काय बघितलं? मगाशी तुम्ही तोंड बघितलं तिचं.
हां.
तोंडाखाली तुम्हाला तोंड दिसून छोटंसं निमुळतं आणि तोंडाखाली काळ्या उभ्या रेषा दिसतील. तो असं तोंड कधी वरती काढलं कुडून समजून जायचं की हा धामण साप आहे.
ठीक
वरतून काढ होता नाही ना आता.
हा, मग काळं छोटंसं तोंड दिसलं, काळ्या रेषा दिसलं की समजायचं की धामण साप आहे बिनविषारी जातीचा.
ठीक ठीक.